पुणे शहरातील मध्यवर्ती भागातून मुठा नदीवर वसलेला बाबा भिडे पूल गणेशोत्सवाच्या पूर्वी म्हणजेच वीस ऑगस्ट पासून खुला होण्याची शक्यता आहे. सध्या या पुलाजवळ असलेल्या डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशनला जोडणाऱ्या या पादचारी पुलाचं काम सुरू असल्यामुळे भिडे पूल हा वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलाय. हा पूल गणेशोत्सवापूर्वी सुरू करावा अशी मागणी विविध स्तरातून पुणे मेट्रो पाली मेट्रो आणि पालिका प्रशासनाला करण्यात आली आहे. भिडे पुलावर सुरू असलेल्या कामाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
पुणे शहरात असलेल्या मध्यवर्ती भागातल्या बाबा भिडे पुलावर सध्या पुणे मेट्रोचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे आणि याच ठिकाणी आपण जर पाहिलं तर डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशनला जोडणारा पादचारी पुलाचं काम जे आहे ते या ठिकाणी सध्या पुणे मेट्रो प्रशासनाकडनं सुरू आहे आणि हे जे दोन मोठे पिलर्स जे या ठिकाणी उभारले जात आहेत ते डेक्कन मेट्रो स्टेशनचं जे खरं तर जिमखान्याचं जे मेट्रो स्टेशन आहे त्याला जोडणारा हा पादचारी पूल आहे, जो खरं तर नारायणपेठेतून येतो आणि थेट या मेट्रो स्टेशनच्या बाजूनी जो जाणारा रस्ता आहे त्याला हा जोडलेला ब्रिज असल्यामुळे या ठिकाणी काम सुरू असल्या चालू आहे आणि याच ठिकाणी वाहतुकीसाठी हा बंद केलेला पूल जो आहे तो ऑगस्ट महिन्यात साधारण वीस तारखेला सुरू होण्याची शक्यता आहे. ती गेल्या तीन ते चार महिन्यांपासून या पुलावर आपण जर पाहिलं तर वाहतुकीसाठी हा पूल जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे स-, सध्या तरी पादचारी किंवा जे वाहनं आहेत ते या ठिकाणी जाऊ शकत नाहीयेत. येणारा काळ हा सगळा सणासुदीचा असणार आहे आणि त्यामुळे वाहतुकीवर कुठलाही ताण येऊ नये त्याच्यासाठी हे काम जे आहे ते आता जलद गतीने करण्यात येत आहे. कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.